हा बा हा झालं ना. तर पेरू झाडाला पाणी नाही घातलंय. ही सुकलेली कैरी गेल्या वर्षीची.
तर त्याला सुट्टी आहे का बघायला मी त्याच्यासाठी थांबलो होतो, नाही
आता मी चहा पिते. कुणालच्या बाबांनी मला चहा आणून दिला. पक्ष्यांचा कालवा सुरू झाला सकाळी सकाळी. आज ना मी विसरली तांदूळ घालायला. विसरली म्हणजे ते मागच्या साईडला काम करत राहिली तर लक्षात नाही राहिलं. तर आत्ता बाहेर आल्यानंतर इथे बघितलं पक्षी शोधतायत खायला. ते बघ पळाले.
ते
कुणालचे बाबा बघा चावू लागले ना, लगेच पळतात त्या चिकाळ्या.
काय चावलं डायरेक्ट पळत हवा आला
ए बोक्या चल खाली उतर, चल वाघाला सोडायचं आता, चल.
पळाला टाकली बघितलं पळा टाकली
<laughs> चला ह्यांना खाऊ दे. ए इकडे तिथे काय करतो, तर इकडे
मार दे ना इकडे नाही जा नाही पळणार इकडे जाऊ का
वाघाला सोडायचं. चला मी चालली, माझं फक्त पहिला ना एडिटिंग करून घेते आज.
दम दिला की नाही पळणार दम दिला की फक्त भाग्या पळतो. हा तो पुढे पुढेच पळतो.
हम्म
त्याला दम दिला की आपला गप.
हे बघा एडिटिंग करायला चालले मी सकाळी सकाळी. नंतरला ना माझा एडिटिंगला खूप प्रॉब्लेम होतो, आवाज असतो ना. आज हे बघा आपल्या आडाच्या इथे काम होणार आहे, ती बघा खडी पडलेली, त्याच्यामुळे दिवसभर आवाज राहणार आहे. ह्या साईडला पण बघा. म्हटलं चला पटकन सकाळी म्हटलं करून घेते. तर आजच्या व्लॉगची सुरुवात करते मी गाडीतून. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आपलं रुटीन बघा सुरू झालेलं आहे. घरातले सगळे झाडलोट वगैरे करून घेतली, कपडे वगैरे भिजवले आणि मला आता ना बाहेर जायचं होतं, समोर ना बागेमध्ये केरकचरा काढायचा आहे. पण नंतरला इथे बाहेर बघितलं सगळी खडी वगैरे पडलेली आहे. काल संध्याकाळी पडली ती खडी. तर म्हटलं पहिलं आधी एडिटिंगचं काम करून घेऊया, नंतर म्हणजे खूप असा प्रॉब्लेम होतो, आवाज असतो ना, मग होत नाही मग, आणि रात्री उशिरा पण थांबावं लागतं. दोन दिवस झाले रेंजचा पण इतका प्रॉब्लेम चालला, काय माहीत नाही का ते, पण म्हणजे व्हिडिओ वगैरे अपलोड व्हायला पण बराच वेळ जातो, दोन दोन तीन तीन तास वाट बघावी लागते. त्याच्यामुळे म्हटलं सकाळीच हे काम करून घेतलं की बाकीचं काम करायला मी फ्री झाले. त्याच्यामुळे आता म्हटलं पटकन करून घेते. थोडंसंच काम आहे, म्हणजे रात्री उशिरापर्यंत बारा वाजेपर्यंत जागेवर राहून अर्धी एडिटिंग मी करून घेतली आणि म्हटलं थोडंसं बाकी आहे ते म्हटलं आता पटकन करून घेते. आणि मसाल्याचं करायचं आहे, म्हणजे कालपासनं मसाला करायला म्हणजे उन्हामध्ये वाळत घालायला मिरच्या वगैरे सुरुवात केलेली आहे. अर्ध्या मिरच्या माझ्या साफ करून पण झालेल्या आहेत, म्हणजे जसा वेळ मिळेल त्या पद्धतीने मी साफ करते आणि अर्ध्या बाकी आहेत ना त्या आज म्हटलं करायचं आहे. हे एकदा घरातलं काम सगळं आटपलं की नंतरला म्हटलं त्या मिरचीकडे बघूया. म्हणजे आता वातावरण इतकं गार आहे ना, म्हणजे आता मी सकाळी उठून करायला घेणार होती, पण इतकं थंड वातावरण आहे ना, तुम्हाला मी दाखवू का समोर आहे ना धुकं वगैरे पडलेलं आहे, असं सगळं झालेलं आहे वातावरण. त्याच्यामुळे म्हटलं नको इतक्या थंड वातावरणामध्ये मिरच्या बाहेर काढायच्या नाही, छान असं सुकलेलं आहे तर वर नरम पडते ना म्हणून. म्हणून नंतरला जरा ऊन येऊ दे, मग म्हटलं आपण करूया. आधी म्हटलं हे काम करून घेते. चला पटापट करून घेते एडिटिंग.
कसा डबा तो आहे ना,
कुठला? हा बा हा. तिथे लाकडं आहेत काय त्या साईडला?
हे घे,
सुके आहेत
हे बाई सगळे सुके दिवे इथे. अबे हे पण सुक्क आहे,
आहे दोन तीन. कुणाच्या आंघोळ होईल ना, देवपूजा करून होईल ना.
ठीक आहे, ही सगळे सुकीच आहेत, मी आत्ताच आणले ते.
आता कुठं आणली ती?
तिकडे टाकून ठेवले, ते घेऊन आलो.
अच्छा हा हा बघा बोका आला. आला फिरून आलास? आलास फिरून? चला घरात, चला घरात, चला. हे कपडे आधी भिजवले, ह्या चादरी धुवायचे आहेत. थांब थांब, ते पाणी पिऊ नको, थांब. इकडे बा, हाय बाऊलमध्ये, इकडे ये वाघे, इकडे ये. त्याला पाणी देते. हे बघ इकडे ये, धर या. कुठं तरी लांब गेलेला हा, लांबून कुठनं तरी आलाय बघा, की त्याला ताण लागले. केवढा आवाज बाप रे, ह्या गाड्या जातात ना, खूप आवाज होतो. चला आता सुरुवात तर केली किचनच्या कामाला पण सुरुवात केली मी. आणि त्या कुणालच्या बाबांनी आज आहे ना खत पाणी करायला घेतलं आहे, म्हणजे सगळी झाडं आहेत ना त्याला खत घालतायत. पेरूचं झाड करून झालं ना, तर पेरूच्या झाडाला पाणी नाही घातलंय, घातलं. आता हे रामफळाला आज सगळी पूर्ण करणार.
झालं आता काय
तो डाळिंब,
एवढे राहिले ते ते होत होतं.
डाळिंब आणि कुठलं राहिलंय
डाळिंब करतो आता, खत पण संपत चालले आपले.
हाय तेवढं घालून टाक, मग आणता येईल बाजारातनं, फेरे होईल तेव्हा. चला मला पण ती मिरची सुकवायची आहे. मी आता बघते ऊन आज आहे ना थोडंसं लांब सुकवावं लागेल, कारण तिकडे परत काम चालू झालं ना.
अरे इकडे घालायचं बारा महिने, आता पण ऊन, संध्याकाळी पण ऊन, सकाळी पण ऊन, इथे मध्ये ठेव.
हां ते तिथं मध्येच घेते, कारण तिकडे आता काम चालू झालं ना मग ती माती वगैरे उडत राहते ना, त्याच्यामुळे म्हटलं इथे एक साईडला.
सकाळ संध्याकाळ चोवीस तास ऊन असतो इकडे.
चला ते जागा बघते, इथेच कुठेतरी घालते. इथे ही छान जागा आहे.
मग ऊन असतो इथे.
हां इथे ही मस्त आहे, इथे ना चोवीस तास ऊन असतो. तर सगळं अंथरूण ना सुकत घालायचे थोडा, आणि आता इतक्यात नको, जरा कडकडीत ऊन येऊ दे. तर सध्या आपल्या बागेमध्ये खताचं काम चाललं आहे, म्हणजे झाडं जे आहेत ना त्याला खत पाणी करायचं आहे. आता म्हणजे दोन दिवस झाले सुरुवात केलेली आहे आम्ही लोकांनी. आता आजचा हा शेवटचा दिवस, म्हणजे आज आहे ना खत पाणी करायचं काम पूर्ण होऊन जाईल. मी आता गॅसवरती कुकर ठेवून आले, वाघाच्यावरती जेवण ठेवले करायला. आधी पहिला नाश्ता बनवते, तोपर्यंत चांगलं असं कडकडीत ऊन येईल. सकाळीच मला मिरच्या साफ करायच्या होत्या, पण वातावरण खूप गार बघितलं ना, त्याच्यामुळे मी ठेवून दिलेलं आहे. हा बघा बोका. हा चला उतरा खाली, नाही पडाल, लागेल गळ्याला. चला चला जाऊया, आवाज आवाज व्हायच्या आधी.
सगळ्यात आधी आता नाश्ता बनवायला मी सुरुवात करते. आज चपाती भाजी बनवते सकाळच्या नाश्त्यामध्ये. सगळं बघा रेडी करून ठेवलं आहे, कांदा वगैरे सगळं चिरून ठेवलं आहे. ही सुकलेली कैरी गेल्या वर्षीची, आणि वांग्याची भाजी करते. वांगी, बटाटे आणि सुका जवळा. तर हा सुका जवळा साफ करून घेतला आहे, त्याला पाणी घालून ठेवते. एक पाच मिनटं जरा भिजवायचं, मग भिजल्यानंतर धुवून घ्यायचं दोन तीन पाण्याने. चला सुरुवात करूया. तर शुक्रवारचा दिवस म्हणजे नॉनव्हेज खाण्याचा दिवस आणि सुकी मच्छी वगैरे आवडते, अधूनमधून केली जाते जेव्हा वार असतो ना त्यावेळेस. तर इथे आता कढईमध्ये बघा मी तेल घातलेलं आहे, त्यात भरपूर असा कांदा, एक मिरची, कढीपत्ता घातला आहे, लसूण घातलेला आहे, आलं ठेचून आणि चांगलं जरा परतून घेतलं. त्याच्यानंतर मग टोमॅटो, कोथिंबीर, हा कैरी आहे ना सुकलेली तीसुद्धा घातलेली आहे ह्याच्यामध्ये, तेलातच घातली मी आणि चांगलं असं परतून घेतलं. आणि त्याच्यानंतर सगळे मसाले, तिखट मसाला, हळद आणि थोडंसं फक्त नावाला मी आहे ना गरम मसाला घातलेला आहे, तो पण नंतर घातला आहे मी. आणि चांगलं असं तेल सुटेपर्यंत जरा परतून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये घातलेली आहे चिरलेली भाजी, म्हणजे वांगी, बटाटी आणि सुका जवळा. चांगलं असं मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर चवीप्रमाणे त्यात मीठ घातलं आहे आणि थोडंसं पाणी घातलं. झाकण ठेवून ही भाजी आपल्याला एक म्हणजे वांगी शिजेपर्यंत शिजून घ्यायची. आता ही भाजी असेल ना त्याच्यासोबत भाकरी खूप छान लागते, पण कुणाला की नाही भाकरीपेक्षा चपाती जास्त आवडते, त्याच्यामुळे आज मी चपात्याच केलेल्या आहेत ह्याच्यासोबत. आणि भाजी शिजेपर्यंत चपात्या म्हटलं होऊन जातं, त्याच्यामुळे पहिला भाजी शिजत घातली आणि त्याच्यानंतर मग चपात्या मी करून घेतलेल्या आहेत. आणि इथे लगेच सगळ्यांना गरम गरम चपाती, भाजी आणि त्या जोडीला कांदा. आता हा कांदा आहे ना चिरला आहे, त्याच्यावरती थोडंसं मीठ आणि लिंबाचा रस घालायचा, इतका छान लागतो चवीला हा कांदा. असं म्हणजे तुम्ही खाऊन बघा, आवडेल तुम्हाला. बघा ह्या म्हणजे सुक्या मच्छीसोबत असा कांदा खायचा, छान लागतो. आता साडे दहा अकरा वाजले होते आणि या टायमिंगला ना छान असं ऊन बघा आलं होतं. माझी सुकी मिरची आहे ना ती मी वाळत घातली होती आणि आजचा दुसरा दिवस आहे मिरची सुकवायचा. कुणालच्या बाबा पण बागेमध्ये त्यांचं काम चालू होतं ना, म्हणजे त्यांचं सध्या आता फेर म्हणजे खत करून झालं होतं सगळ्या झाडांना, नाश्ता वगैरे त्यांनी करून घेतला. आणि बागेमध्ये जी काही झाडं बघा लावलेली आहेत ना, म्हणजे काजूची वगैरे झाडं आहेत ना, त्यांचं चाललं होतं की कसं काय सगळं त्यांचं निरीक्षण चाललेलं होतं. कुणालचं ऑफिस चालू हो झालं होतं, त्याच्यामुळे तो त्याच्या कामाला की नाही बसला होता. वाघ्या शेरू घरामध्ये दोघं पण झोपले होते. आता दोन दिवस झाले ना थंडी जरा कमी झालेली आहे थोडीशी, त्याच्यामुळे ऊन भरपूर असं पडतंय. आता ही जी मिरची आहे ना त्याच्याबद्दल पण मला कमेंट्स होत्या, म्हणजे ज्यावेळेस मी तुमच्याशी शेअर केलं ना, आम्ही कुडाळच्या मार्केटमध्ये गेलो ना त्या व्हिडिओमध्ये की कितीला आणली काय असं विचारलं होतं खूप जणांनी. तर प्रत्येक ठिकाणी की नाही वेगळा वेगळा भाव होता, म्हणजे तीनशे ऐंशीच्या पुढेच बेडगी मिरचीचा भाव आहे आणि चारशे पाचशे म्हणजे प्रत्येकाचा प्रत म्हणजे वेगवेगळा भाव, त्यात क्वालिटीसुद्धा होते दोन प्रकारची. त्याच्यामुळे आता ही जी मिरची मी आणलेली आहे ना ती चांगल्या क्वालिटीची मिरची आणलेली आहे आणि साडेतीनशे रुपये किलो अशी मला ती मिरची पडलेली आहे. म्हणजे आत्ताच बघा सुरुवात आ म्हणजे झालेली आहे मार्केटमध्ये मिरच्या यायच्या आणि हा जो टायमिंग असतो ना त्यावेळेस मिरची की नाही थोडीशी महागच असते. तर जसे जसे टायमिंग निघून जाईल ना, म्हणजे समजा ना आता हा फेब्रुवारी चालू आहे ना, मार्च एप्रिल ह्या दोन महिन्याच्या नंतर आहे ना एप्रिलच्या आसपास आहे ना मिरची थोडीशी स्वस्त होऊन जाते. पण मला म्हणजे आहे काहीतरी करायचं आहे त्याच्यामुळेच <laughs> मी ना ही मिरची वगैरे आणलेली आहे. मागे बघा रस्त्यावरती बघा रस्त्यावरती खडी वगैरे पडले. बघा, आवाज परत चालू झाला. आता मी चालले मिरची साफ करायला. अरे बाबा रोलर रोलरचा आवाज आहे, एवढा रोलरचा आवाज येतो बघा. पटकन आहे ना मिरची साफ करून घेते, पटकन नाही होणार, वेळ जाणार आहे. एक मिनिट, एवढा आवाज बापरे. टेबल आणायला विसरली, हा बघा घेऊन आली. आता इथे ना सावली आलेली आहे. वाजलेत किती आता, मला वाटतं सव्वा तीन काहीतरी झालेले आहेत. तर म्हटलं पटकन आता मिरची ना साफ करून घेते, म्हणजे साफ करायला जवळजवळ दोन अडीच तास जातील. अर्ध्या मिरच्या मी काल साफ केल्या होत्या. आवाज बघा, चला नंतरला बोलते. <laughs> गेला रोलर त्या साईडला गेला. हे बघा छान अशी मिरची ना सुकलंय बघा. तिकडे ऊन आहे, ह्या साईडला सावलेली आहे, त्याच्यामुळे ना इथे आता बसते सावलीमध्ये मी. ह्या बघा ह्या इतक्या मिरच्या आहेत ना, ह्या मी काल ना सगळ्या साफ करून घेतलेल्या आहेत आणि मस्त अशा सुकलेल्या पण आहेत बघा, एकदम अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. आता ह्या पटकन ना साफ करून घेते, ह्या पण छान बघा सुकलेल्या आहेत. चला करूया पटापट. तर गेल्या वर्षीपासूनचं माझं प्लॅनिंग होतं की आपण घरगुती मसाले तयार करायचे आणि ते विकायचे, पण गेल्या वर्षी मला काही जमलं नाही. तर यावर्षी माझा नवीन व्यवसाय ना मी चालू करणार आहे आणि त्याच दिशेने पहिलं पाऊल मी टाकलेलं आहे ही मिरची खरेदी करून. आणि मला पूर्ण खात्री आहे की तुम्ही सर्वजण मला पाठिंबा द्याल, मला सपोर्ट कराल माझ्या या नवीन व्यवसायामध्ये. आणि ज्या काही गोष्टी आहेत ना त्या मी सगळ्या तुमच्याशी लवकरच शेअर करीन व्हिडिओच्या माध्यमातून. सगळ्यात आधी म्हणजे तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार मानेन मी.
आता टाकतात का डांबर?
पुढे गेली गाडी.
नाही नाही, पण ते रस्ता तर तरी झाडून गेला तो माणूस.
हम्म. आज आपल्या आपल्या आड्याच्या इथे डांबर पडेल, म्हणजे रस्ताचे काम चालू आहे ना, डांबर टाकायचं काम चाललेलं आहे आपल्याकडे. आज खूप अशी धूळ वगैरे ना उडत होती मगाशी, त्याच्यामुळेच आज मिरच्या ना मी इथे घेतलेल्या आहेत एक साईडला. हे इथे एक साईडला खूप छान आहे आणि जागा पण चांगलं आहे इथे, मस्त वाटलं मला इथे साफ करताना. म्हणजे गरमी वगैरे काय होत नाही, वारा पण छान येतोय. आता मी चहा पिते, कुणालच्या बाबांनी मला चहा आणून दिला, ते बघा बसलेत. <laughs> थोड्याशाच मिरच्या आता राहिल्यात साफ करायच्या. मला असं वाटतंय अंदाजे अर्धा किलो बाकी असतील. हां, अर्धा किलोच आहेत, बाकी झाल्यात. अर्ध्या तासामध्ये ते आपण होऊन जातील. जरा चहा पिते, फ्रेश होते. इथे भरपूर आवाज चाललेला आहे ना, ते डांबर घालायचं काम चाललंय रोडवरती. मला असं वाटतं की आपल्या आड्याच्या इथे पडेल असं वाटतं, कारण ती मशीन आहे ना आता गेलेली आहे डांबर टाकायची. तर खूप भरपूर असा आवाज, गडबड सगळं चाललेलं आहे. सकाळपासून जोरात काम चालू आहे, लवकरच होऊन जाईल हे. आता इतकी घरामध्ये धूळ झाले ना, आपली बाहेरची पडीव आहे ना पुढची, इतकी माती इतकी माती, बापरे. दोन दिवस झाले आम्हाला ना म्हणजे इतका कंटाळा आला ना साफ करून करून. त्याच्यामुळे दिवसा आता काही लादी विदी आमची काही पुसली जातच नाही, संध्याकाळच्या वेळेसच पुसतं.
अरे पण ते आता तुला माती वाटेल, पण कायमचा मातीचा धुरळा निघून गेला आता तो.
तो रस्त्यावरचा ना,
हा रस्त्याचा धी लाल मातीचा रस्ता असतो ना, तो नेहमी उडते ना माती, आता उडणार नाही ती.
हां हां तेच. हां चला चहा पिऊन घेते आणि थोडीशी बाकी आहे ती मिरची पटापटाने साफ करून घेते. म्हणजे ते आज आहे ना पूर्णच करून टाकते. म्हणजे उगाच रोज थोडं थोडं बसण्यापेक्षा ते एकदम करून टाकलेलं बरं. मग नंतर अजून एक ऊन दाखवला का मसाला भाजायला मग आपण तयार. असं इथंच घ्यायची चूल पेटवायला, इथे इथे ह्या साईडला घ्यायची चूल बाहेर भाजायला.
हा हा तेच बोलतोय.
आणि थोडासा टाईम देणार मिरची भाजायला, घरामध्ये परत भाजायला घेतली ना सगळा धुरळा घरात जाईल मग. ते सांगते मी. हे बघा झाली, बघा संध्याकाळ झाली, मिरची वगैरे सगळी साफ करून घेतली, सगळं जागेवरती ठेवलं, सगळं झाकून विकून, आणि आत्ता चालली घरामध्ये. तर चला मग ताईंनो, आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.